मयूर कॉलनी कोथरूड प्रभाग क्रमांक 31 मधील माजी नगरसेविका हर्षाली माथवड यांच्या वतीने आयोजित संगीत, संस्कृती आणि कलेचा त्रिवेणी संगम रंगणार आहे. गुरुवारी मराठी कलेचा उत्सव the folk आख्यान सादर होणार आहे, तर शुक्रवारी दिवाळी संध्या सांगीतिक मैफिलीत राहुल देशपांडे, गायिका संहिता चांदोरकर यांचे बहारदार सादरीकरण होईल. अभिनेत्री स्पृहा जोशी हिचे निवेदन श्रोत्यांना पर्वणी असणार आहे. मराठी लोककलेचा वारसा सांगणारे the folk आख्यान राहुल देशपांडे यांच्या शास्त्रीय गायनाने यंदाचा कोथरूड सुरोत्सव सजणार आहे. येत्या गुरुवारी 16 ऑक्टोबर व शुक्रवारी 17 ऑक्टोबर सायंकाळी 5:30 वाजता आयडियल कॉलनी मैदान, पौड रस्ता, पुणे येथे ही स्वरमैफिल रसिकांना अनुभवता येणार आहे. याच अनुषंगाने जय्यत तयारीचा आढावा घेण्यात आला. तसेच जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी नगरसेविका हर्षाली दिनेश माथवड. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोथरूड सुरोत्सवमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. यंदाचा सुरोत्सव 16 आणि 17 ऑक्टोबरला होईल. गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेला the folk आख्यान हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तसेच शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबरला सायंकाळी 5:30 वाजता दिवाळी संध्याचे आयोजन केले आहे, ज्यामध्ये सुप्रसिद्ध शास्त्रीय गायक राहुल देशपांडे आणि संहिता चांदोरकर यांची अप्रतिम संगीत मैफिल ऐकायला मिळेल. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्पृहा जोशी करणार आहेत. कोथरूड सुरोत्सव कार्यक्रमाचे ठिकाण आयडियल कॉलनी मैदान, कोथरूड आहे. कार्यक्रम संध्याकाळी 5:30 वाजता सुरू होईल, तरी सर्वांनी वेळेत पोहोचावे व आपल्या परिवारासह या कोथरूड सुरोत्सव कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. आपल्या सहकार्यामुळे सुरोत्सव अधिकच सुंदर होईल आणि सुव्यवस्थित पार पडेल अशी आशा व्यक्त करते. धन्यवाद.